नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गौमातेचे गौभक्तांचे आशीर्वाद सदैव माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर आहेत आणि राहणार. गौमातेला राज्यमातेचा दर्जा, 50 रुपये प्रतिदिन प्रति गौवंश योजना, तसेच गौहत्या बंदी कायदा असे गौसेवाबद्दल मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचे गौसेवा आयोगानं आभार मानले व त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नागपूर येथे विधान भवनात मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते Maharashtra गौसेवा आयोगाच्या ॲप आणि संकेतस्थळाचा लोकार्पण सोहळा पार पडला. तपश्चर्यानं शरीरात उष्णता निर्माण होत नाही तर मन शांत होतं आणि मन शांत असेल ना तर ध्येय स्पष्ट होतात. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री माननीय JP Naddaji यांचं राज्यसभेत संविधानावरील चर्चेत राहुल गांधींना उत्तर.
तपस्या से शरीर में गर्मी नहीं आती है, चित्त शांत होता है, चित्त शांत होता है और चित्त शांत होता है तो लक्ष्य साफ होता है और लक्ष्य तब साफ होता है जब नीयत साफ होती है और जब नीयत साफ होती है तो नीति साफ होती है और जब नीति साफ होती है तो देश आगे बढ़ता है.
Maharashtra त काँग्रेसनं संविधानाच्या कोऱ्या प्रती लोकांना वाटल्या. संविधानाच्या नावावर काँग्रेसनं एवढा मोठा छळ केला, त्याचं उत्तर Maharashtra च्या जनतेनं त्यांना निवडणुकीत दिलं आहे. संविधानाचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांचं सडेतोड उत्तर.
लोकसभा में तो किसी को मालूम नहीं पड़ा, जागरूकता थी. Maharashtra में भी लहराने के अलावे बांटने गए तो एक पत्रकार के हाथ में भी आ गया. खोला तो मान्यवर पूरा कोरा था, अंदर कुछ लिखा ही नहीं था, प्रिएम्बल भी नहीं था. मान्यवर, इतना बड़ा छल, आपकी बात नहीं कर रहा मैं, ये तो पकड़े जाने के बाद तो सब लोग सुधर जाते हैं. मान्यवर, 75 साल के इतिहास में, संविधान के आयुष्य में, संविधान के नाम पर इतना बड़ा छल मेरे जीवन में तो मैंने ना देखा है ना जाना.
शिवनेरी आणि रायगडावर स्वराज्याचा अतिशय उंच ध्वज लावणार, विधानसभेतून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचा Maharashtra च्या जनतेला वायदा.
शिवनेरी आणि रायगडावर मोठा भगवा ध्वज लावला पाहिजे. निश्चित त्याची परवानगी आर्किओलॉजी विभागाला मागितली जाईल आणि त्यांच्या परवानगीने अतिशय उंच अशा प्रकारचा स्वराज्याचा ध्वज हा त्या दोन्ही किल्ल्यांवर निश्चितपणे लावण्यात येईल.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या प्रमुख उपस्थितीत काल नागपूर मेट्रो प्रकल्प टप्पा 2 साठी महामेट्रो आणि एशियाई विकास बँकेदरम्यान 1527 कोटीचा अर्थातच 200 मिलियन डॉलरचा प्रकल्प करार करण्यात आला. या अंतर्गत एकूण 43.8 किलोमीटर मेट्रो विस्ताराचे काम होणार आहे. नागपूर आणि परिसरातील 10 लाख रहिवाशांना त्याचा लाभ होणार आहे. राजनीतिक लाभ के लिए लोकसभा और विधानसभाओं के कार्यकाल को 6 साल तक बढ़ाने जैसे निर्लज्जता काँग्रेस के अलावा दुनिया में किसी और ने नहीं की. राज्यसभेत बोलताना गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
लोकसभा और राज्य की विधानसभाओं का सामान्य कार्यकाल 5 वर्ष से बढ़ाकर 6 साल कर दिया. क्यों किया? कि अभी चुनाव होगा तो हम हार जाएंगे, इसलिए लोकसभा को ही लंबा कर दो. इतनी निर्लज्जता के साथ विश्व में कोई संविधान संशोधन नहीं हुआ होगा.
तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? आहात ना? तर आता तुमच्या आजूबाजूला असणारे तुमचे ओळखीचे लोक देखील जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य होऊ शकतील. तर आजच भाजपा सदस्यता अभियानात तुमचं योगदान द्या. भाजपाचे सक्रिय सदस्य बनण्याकरता 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा आणि इतरांना देखील जोडून घ्या. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.